महाशिवरात्रीला चुकूनही शिवलिंगावर अर्पण करू नका या 5 वस्तू, नाहीतर येऊ शकतात दुःखाचे दिवस. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, महादेव भक्ताच्या भक्तीने प्रसन्न होतात आणि त्यांना इच्छित फळ देतात. फाल्गुन महिना महादेवाच्या उपासनेसाठी खूप शुभ मानला जातो, कारण फाल्गुन महिन्यातील महाशिवरात्रीला महादेवाचं लग्न पार्वतीशी झालेलं होतं. त्यामुळे या महिन्यातील मोठी शिवरात्र खूप खास असते. या महिन्यातील शिवरात्रीला आपण महादेवाकडे कोणतीही इच्छा मागितली तरी ती पूर्ण होते. या महिन्यात केलेली महादेवाचे पूजेचं इच्छित फळ प्राप्त होतं. महादेवाची पूजा करताना भक्त शिवलिंगावर अनेक वस्तू अर्पण करतात, पण या महिन्यातील मोठ्या शिवरात्रीला महादेवाची पूजा करताना या 5 वस्तू चुकूनही अर्पण करू नका. त्या वस्तू कोणत्या आहेत ते आपण पुढे बघणारच आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. 1. महाशिवरात्रीच्या दिवशी चुकूनही शिवलिंगावर तुळशीचे पानं अर्पण करू नये. असं मानले जाते की तुळशीचा पती जलंधराचा वध महादेवाने केला होता व तुळस ही साक्षात माता लक्ष्मीचे रूप आहे. त्यामुळे देखील तुळस शिवलिंगावर अर्पण करणे टाळावे. 2. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर नारळ अर्पण करणे किंवा नारळाचे पाणी टाकणे टाळावे. या दिवशी नारळ फोडू नये, कारण नारळाला विष्णू भगवानाचे रूप मानले जाते. 3. भगवान विष्णूला तांदूळ प्रिय आहेत, पण शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर तुटलेले तांदूळ टाकू नये. जर तुम्हाला तांदूळ व्हायचे असल्यास अख्खे सकट तांदूळ व्हावेत. 4. शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर हळद व कुंकू अर्पण करणे टाळावे. शक्य झाल्यास लाल चंदन व पिवळं चंदन अर्पण करावे. शिवरात्रीच्या दिवशी बाहेर गावी जाणे टाळावे व पर अन्न घेणे देखील टाळावे.